नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा आता घरी आलेली असते आणि सर्वजण खूप रागातच तिच्याकडे पाहत असतात. आता ती सर्वांना पाहून म्हणते, काय झालं आहे तुम्हाला, इतके रागात का आहात आणि माझ्याकडे असे का पाहताय? तेव्हा आता आजी खूप रागाने तिच्याजवळ येतात आणि म्हणतात की काय झालं आहे, काय किती खोटं बोललीस रेवा तू माझ्याशी, तू आमच्या घराचा विनाश करायला निघालीस आणि काय गं एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवलीस. तुझं आणि अथर्वचं लग्न झालं आहे तरीही माझ्या अक्षयला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलंस तू. आणि मग ते त्यांच्या लग्नाचे फोटो ती तिच्या तोंडावर फेकते रेवाच्या. त्यानंतर ते पूर्ण फोटो तिला दाखवत म्हणते की हे बघ, हा एवढा मोठा पुरावा तू माझ्यापासून लपवून ठेवलास. रेवा म्हणते की आई आजी, हे मान्य मान्य नव्हतं मला लग्न, अथर्वने ते बळजबरी माझ्याबरोबर लग्न केलं होतं आणि हे व्हॅलिड डॉक्युमेंट्स नाही आहे याचे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. आई आजी म्हणतात की आता मी एकही शब्द तुझा ऐकून घेणार नाही, तुझ्यावर विश्वास ठेवला होता पण त्याची तू अशी गद्दारी केलीस ना, आता मात्र तुझी काहीच खेर नाही, एक शब्दही बोलू नकोस रेवा. आणि मग रेवा ते फोटो पाहून म्हणते की मला अथर्वने फसवले, प्लीज मला समजून घ्या, हे लग्न मला मान्य नव्हतं, हे बळजबरीने झालं आहे ना, आणि प्लीज असं काही बोलू नका ना तुम्ही. रेवा आयाजींना खूप रिक्वेस्ट करत असते पण आयाजी म्हणतात की मला तुझी एकही गोष्ट ऐकून घ्यायची नाही आहे, तुझा पापाचा घडा भरला आहे रेवा, माझ्या डोळ्यावर आंधळेपणाची पट्टी बांधली होती की मी तुझ्यावर इतका विश्वास ठेवला. सीमा रागानेच येते आणि रेवाचे कानाखाली वाजवते आणि म्हणते की रेवा तुला लाज नाही वाटत का गं? अगं लहानपणापासूनची तुझी मैत्रीण आहे ना ती रमा, तिचा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस तू, काय गं, काय काय मिळणार काय होतं तुला हे सगळं करून? रमाने तुझी इतकी आता दयामया दाखवली, एवढं सगळं करूनसुद्धा रमाने तुझ्यावर कधीच राग दाखवला नाही. मी तुला एकही शब्द बोलली नाही, तुझ्या प्रत्येक चुका मी आजपर्यंत पोटात घालत आलेली आहे, पण आज मात्र मी तुला सोडणार नाही रेवा. तुझ्या बापाचा घडा भरलाय, तू कायमचं ह्या घरातून निघून जायचं, चालती हो ह्या घरातून. त्या रागानेच रेवाला बाहेर हकलत असतात, पण रेवा मात्र म्हणत असते हातापाया जोडून की प्लीज मला असं इतक्या रात्रीचं घराबाहेर काढू नका ना, इतक्या रात्रीची मी कुठे जाणार आहे, प्लीज मला इथेच थांबू द्या ना. आई आजी म्हणतात की आम्ही तुझ्यावर दया दाखवली, त्याचं तू हे फळ दिलंस ना आम्हाला, आता तुझ्यावर कोणीही दया करणार नाही, चालती हो या घरामधून. आता अथर्व मात्र इकडे लगेच तोंड चोपडेपणा करत म्हणतो की अहो थोडी तरी माणुसकी दाखवा ना, खूप रात्र झाली आहे ना, रेवाला आजचे दिवस थांबवायचं का इथे? आता आई आजी म्हणतात की नाही अथर्व, चल रेवा घराच्या बाहेर चल, आणि ते तिचा हात खेचूनच तिला बाहेर ढकलत असतात. त्यानंतर त्या जोरात तिला धक्का मारून घराच्या बाहेर ढकलून देतात. त्यानंतर म्हणतात की हे बघ रेवा, तुझ्यावर खूप दयामाया दाखवली आम्ही, तुला राहायला घर दिलं, तुला नोकरीला लावून दिलं आणि सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे झालं, तरी तू आम्हाला अशी गद्दारी केलीस ना, आता तू ह्या घरामध्ये नाही राहायचंस आणि प्लीज किती दयावया केली तरी मी तुला ह्या घरामध्ये आज राहू देणार नाही, जा रेवा. तरी रेवा म्हणते की खूप रात्र झाली हो, प्लीज मला मी विनंती करते ह्या घरामध्ये राहू द्या ना. आता ती रमाकडे येत म्हणते की रमा तू तरी मला समजून घे, तू माझी मैत्रीण आहेस ना लहानपणापासूनची, इतक्या रात्रीची मी कुठे जाणार आहे बाहेर? रमा म्हणते की आयाजीने जो निर्णय घेतला आहे ना रेवा, तो मान्य कर. मी हात जोडून सांगते, हवं तर तूच माफ कर आणि प्लीज ह्या घरामधून चालती हो. आतापर्यंत खूप सहन केले, ह्या घरातलं वातावरण आम्हाला ठीक करायचं आहे. तर इकडे अथर्व पुन्हा म्हणत असतो की अहो थोडी तरी माणुसकी दाखवा ना, किती रात्र आहे बाहेर, कुठे जाणार आहे इतक्या रात्रीची ती रेवा? थांबू द्या ना तिला आजचे दिवस, उद्या जाईल ना निघून ती. आई आजी म्हणतात की नाही अथर्व, आता तिची कोणीच बाजू घ्यायची नाही, झालं तेवढं पुष्कळ झालं आहे. तिला कितीही आपण लाड केले, प्रेम दाखवलं तरी मात्र ती सुधारायला तयार नाही आहे ना, त्यामुळे तिला जाऊ द्या. आता रेवा अक्षयकडे येते आणि म्हणते, अक्षय प्लीज तू तरी समजून घे, नको ना मला असं घराबाहेर काढू, तू तर माझ्यावर प्रेम करत होतास ना. अक्षय म्हणतो की ए प्लीज त्या फालतू जुन्या आठवणींमध्ये मला पुन्हा जायचं नाही आहे आणि ह्या घरामधून चालती हो. खूप दयावया दाखवली ना तर तू काय दिलंस आम्हाला? तू तर फक्त माझा संसार उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेली होतीस ना. चालती हो, आज कोणीच तुझी बाजू घेणार नाही आहे. आता आयाजी पुन्हा तिचा हात पकडून तिला रागानेच बाहेर ढकलून देतात. आता रेवा रडायला लागते आणि म्हणते की प्लीज मला कोणीच समजून घेत नाही आहे, मी कुठे जाऊ इतक्या रात्रीची, प्लीज मला आजच्या दिवस इथे थांबवा, पाहिजे तर सकाळी मी स्वतःच्या मनाने निघून जाईल, पण प्लीज आजच्या दिवस मला राहू द्या. आता पुन्हा ती विनंती करत असते तर आयाजी म्हणतात की बरं ठीक आहे, तू आजचे दिवस इथे राहा, फक्त एक रात्र, सकाळ झाली नाही की लगेच आपला चालता पाय घ्यायचा, ह्या घरातून सकाळी निघून जायचं, मला सांगायची वेळसुद्धा नाही आली पाहिजे. आणि सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे अक्षय आयाजींच्या रूममध्ये येऊन आयाजी म्हणत असतात की अक्षय, किती माझ्या डोळ्यावर आंधळी पट्टी बांधली होती, मला कळत नाही आहे. रेवासारख्या मुलीला ओळखण्यात मी एवढी मोठी चुकी केली, बुद्धिमत्तेचा तोरा घेऊन फिरणारी मी तिला ओळखण्यात चुकी केली. अक्षय खरंच मला ना खूप राग येतोय माझ्यावरच की काय माझ्या डोळ्यावर इतकी आंधळेपणाची पट्टी बांधली होती, कळत नाही आहे. रेवा सारख्या मुलीला ओळखण्यात मी चुकी केली. तर मग पुढे आता रेवा तिच्या रूममध्ये रडत बसलेली असते. तिला खूप पश्चाताप झालेला आहे. ती म्हणते की माझी कोणीच नाही आहे बाजू घेणारं, मी या घरातून जायचं आहे, मला खरंच कळत नाही काय करू. आता तिथे अथर्व येतो आणि म्हणतो की रेवा काय झालं, हे काय करून ठेवलं आहे रूमची अवस्था, काय होतं आहे तुला, उद्या तुला जायचं रेवा माहिती आहे ना. आता तो मुद्दामून तिला चिडवत असतो. तर रेवा त्याची कॉलर पकडते शर्टची आणि म्हणते की हे सर्व तुझ्यामुळे झाले, तूच घरातल्यांना सर्व माझ्या गोष्टी सांगितल्यास ना, मी तुला सोडणार नाही. एक लक्षात ठेव, माझ्या चुका तू यांच्यासमोर आणल्यास ना, आता मीही तुझा पापाचा घडा भरवलेला आहे, तुलाही ह्या घरातून जावं लागणार आहे, कारण तुझ्या विरोधातले पुरावे मला मिळालेले आहे. अथर्व तिला मारायचा प्रयत्न करतो आणि खूप चिडून म्हणतो की तू आणि माझे पुरावे घरच्यांसमोर आणणार आहेत का, काय पुरावे? रेवा म्हणते की तू लुटारू आहे, लुटारू, तू लोकांना लुटतोस ना, तीच गोष्ट मी घरच्यांना सांगणार आहे. तेव्हा अथर्व खूप चिडतो आणि तिला मारायला लागतो. इकडे रमा खूप शांत बसलेली असते. अक्षय तिला वाकून पाहून म्हणतो की रमा तू का इतकी शांत झालीस, तुला काय होते? तर आता रमा म्हणते की अहो बघा ना, ती रेवा किती विनवणी करत होती ना, किती गयावया करत होती, मला ना तिची दया आली आज.
अक्षय म्हणतो की तुला तिची दयाची काही गरज नाही आहे, आता नको तिथे सहानुभूती दाखवू नकोस हा रमा. एकतर तिने आतापर्यंत आपला संसार उद्ध्वस्त करायच्या मागे लागलेली होती आणि तू तिची दयावाया करतेस का? आता परत तुला असं म्हणायचं असेल ना की तिला आपण ह्याच घरामध्ये ठेवून घेऊया, ती एकटी पडली आहे, मला बिलकुल चालणार नाही हा रमा. रमा म्हणते की नाही, पण मला जायचं आहे हो, रेवाला जरा दोन गोष्टी सांगायच्या आहेत, जायच्या अगोदर मला तिच्याशी बोलायचं आहे, मी चालली अक्षय. आता अक्षय म्हणतो जा मग. आता रमा येते रेवाच्या रूमकडे, तिला आवाज येतो अथर्वचा, ती पाहायला लागते, तिला धक्काच बसतो कारण अथर्व रेवाला मारत असतो आणि म्हणत असतो की तू माझा पुरावा ह्या घरच्यांसमोर आणणार आहेस ना, बघ मी आता काय करतो. आणि तितक्यातच रमा दरवाजा उघडते आणि जोरात अथर्वला ओरडते, अथर्व काय करतोयस तू, बाजूला हो. आणि अथर्व लगेचच उठून उभा राहतो. तर इकडे रेवा लगेचच रमाला घट्ट मिठी मारून म्हणते की रमा प्लीज मला वाचव, अथर्व मला मारतोय बघ ना, मला किती त्रास देतोय कधीपासून तो, त्याला घराच्या बाहेर काढ बरं अगोदर, मला खूप भीती वाटते रमा. रमा अथर्वला म्हणते की काय करत होतास अथर्व तू, मी तुला चांगलं ओळखते, त्याच्यामुळे तू काय करू शकतोस ना हे मला सांगायची गरज नाही आहे. अथर्व म्हणतो की रमा माझ्यावर विश्वास ठेवा गं, ती मुद्दामून हे सर्व करून घेत होती, तिला ना आवाज करून मला ना घरच्यांसमोर बदनाम करायचं होतं. रमा म्हणते की एक शब्दही बोलू नकोस, तू कसा आहेस आणि तू काय साध्य करायला आलायस ना ते मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, त्याच्यामुळे रमाच्या पाठीशी मी आहे, लक्षात ठेव. अथर्व म्हणतो की हे बघ, वेळ आली नाही तुम्हाला दोघींना दाखवूनच देणार आहे मी. रमा म्हणते की तू त्या भ्रमात राहू नकोस अथर्व, तुझा खरा चेहरा मी लवकरच समोर आणणार आहे. असेही रेवा ह्या घरामधून जाणार आहे तेव्हा तुलाही लवकरच ह्या घरामधून जायचं आहे आणि चालतं हो इथून, मला तुझं तोंडही पाहायचं नाही आहे. ती रमा आता अथर्वला रूमच्या बाहेर जायला सांगते आणि इकडे रेवा आणि रमा दोघीही खूप रडत असतात. आता रमाला खूप दया आलेली आहे रेवाची, ती रेवाला खूप साथ देणार आहे. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रमा रेवाला म्हणत असते की रेवा हे बघ, तुला कोणीही साथ दिली नाही ना तरी मला माहिती आहे तो अथर्व कसा आहे, मी तुझ्या बाजूने आहे, तुला मी साथ देणार आहे. आता दुसऱ्या दिवशी रेवाची जाण्याची वेळ होते, रेवा जाणार असते तितक्यातच रमा तिला आवाज देत म्हणते की रेवा थांब, तू चालली आहेस पण एक गोष्ट राहिली अजून, ज्या माणसाने तुला छळलंय ना त्याचा चेहरा समोर आणल्याशिवाय तू जायचं नाहीस. रमा रेवाकडे पाहायला लागते तर रेवाही आता विचारात पडते. रेवाला आता अथर्वबद्दल सर्व काही सांगायला रमा म्हणत असते, काल रात्री तुझ्यासोबत जो प्रकार घडला ना रेवा, तो सांग सगळ्यांसमोर, त्याचाही चेहरा लवकर समोर आणू दे, त्याचाही हा शेवटचा दिवस आहे. असं म्हणून रमा रेवाला बोलतं करण्याचा प्रयत्न करते. इकडे आता अथर्वचं मात्र लाईट लागलेली आहे, कारण अथर्वचा चेहरा रेवा समोर आणणार असते आणि रमामुळे हे शक्य झालेलं आहे. त्यामुळेच प्रेक्षकांना खूप रंजक वळण आलेलं आहे. अथर्व पण ह्या घरामधून जाणार काही आपल्याला पाहायचं आहे तर एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स.